नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक, ॲडमिन कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आपण कोर्ट कमिशनर म्हणजे न्यायालयाचे प्रतिनिधी, ते कोणकोणत्या गोष्टी करू शकतात, त्यांना कोणकोणते अधिकार आहेत, त्या अनुषंगानं बोलत आहोत. जेव्हा एखादी व्यक्ती दावा दाखल करते, दुसरी व्यक्ती त्या दाव्यामध्ये हजर होते आणि दुसरी व्यक्ती हजर होऊन त्या वादीचा दावा, त्यांचे हक्क आणि त्या मिळकतीमधील वस्तुस्थिती नाकारतात. त्यावेळी जो व्यक्ती वादी आहे त्याला आपली केस सिद्ध करण्यासाठी कोर्ट कमिशनर म्हणून नेमणूक करण्यासाठी अर्ज देता येतो. आता याचं आपण उदाहरण जर द्यायचं ठरलं तर एखादी शेतजमीन आहे आणि त्या शेतजमिनीमध्ये एखादी गोष्ट अस्तित्वात आहे.